नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज उद्धव ठाकरेंचा प्रत्येक शिवसैनिक म्हणतो आहे, ये तो होना ही था. त्याचं काय झालं, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकरांनी गौप्यस्फोट करून टाकलाय. शिल्लक सेनेचे फायर ब्रँड विश्व प्रवक्ते sanjay raut यांच्यावर सर्व शिवसैनिकांनी पराभवाचं खापर फोडलंय आणि मातोश्रीवर झालेल्या एका बैठकीत सगळा संताप, सगळा राग त्यांच्यावर व्यक्त झाला. मुंबई महानगरपालिका जिंकायची असेल तर याला गप्प केलं पाहिजे असा काहींचा सूर होता. आधी वादावादी झाली, मग गुद्दागुद्दी झाली आणि मग सर्वांनी या विश्व प्रे प्रवक्त्याची यथेच्छ धुलाई केली असं सगळे सांगतात. थोडं थोडकं नव्हे, तब्बल तीन तास म्हणजे मीटिंग होईपर्यंत त्याला एका खोलीत डांबून ठेवलं होतं. वाऱ्यासारखी बातमी पसरली, मग खुलासा करावाच लागणार. अपेक्षेप्रमाणे sanjay raut यांनी बातमी फेटाळली असून आपण सर्वांच्या छाताडावर उभे राहणार वगैरे वगैरे नेहमीच्या वल्गना केल्यात. पण कसं असतं ना, ज्या ठिकाणी काहीतरी पेटलेलं असतं तिथूनच धूर निघतो. जनतेला समजायचे समजून गेले, मला मारहाण झाली नाही असा खुलासा करणं हे सुद्धा अपमानास्पद नाही का? तर मंडळी, ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. शीर्षक आहे, मातोश्री'मध्ये कल्ला, रडत राऊतावर हल्ला. मातोश्री'मध्ये कल्ला, रडत राऊतावर हल्ला. संतापल्यावर शिवसैनिकांना समजतं करायचा कल्ला. संतापल्यावर सैनिकांना समजतं करायचा कल्ला, समोरच्यावर करायचा हल्ला आणि मारायचा डल्ला. बाळासाहेबांचे सैनिक पराभवाचं खापर फोडलं म्हणे रडत राऊताला खोलीत डांबलं, मनसोक्त झोडलं. रोज सकाळच्या भोंग्यामुळं सगळेच विस्कटलेत. ऐका, रोज सकाळच्या भोंग्यामुळं सगळेच विस्कटलेत, उद्धटपंतांचे मनसुबे जवळजवळ फिसकटलेत. रडत राऊताची ताकद पहा, अख्खा पक्ष संपवला. ऐका, रडत राऊताची ताकद पहा, अख्खा पक्ष संपवला. बुजुर्गांना बाहेरचा रस्ता, खरा सैनिक मात्र लपवला.
रडत राऊताची कारस्थानं शिंदेशाही अक्षरशः विटली. एकनाथ. रडत राऊताची कारस्थानं शिंदेशाही अक्षरशः विटली. काँग्रेसबरोबर संसाराची एकदाची हौस फिटली. झालेला विध्वंस जाणू लागले, मतभेद ताणू लागले. मातोश्रीतले दुर्योधन शकुनी मामा म्हणू लागले. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशा छानशा वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.